खूप भारी आहे गणपती बाप्पांचं. हे मी आहे ना दरवाजाच्या बाहेर लावतात ना तेव्हा लावणार आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचे 11:30 वाजले आणि आजचा वार आहे शुक्रवार. आज मी तुम्हाला आहे ना पूजाला घेतलेलं रुखवत दाखवणार आहे, कारण त्या दिवशी मी तुळशीबागेत गेली होती ना, खूप सारी शॉपिंग केली, पण दाखवायचं बाकीच होतं मी काय काय खरेदी केली. तर चला व्हिडिओला छान मस्त सुरुवात झालेली आहे आणि माझ्या ननंदबाई पण आलेले आहे. चला आता काय काय घेतलेलं आहे बघू आपण. तर हे सर्व काही ना असं पिशवीमध्ये मी भरून ठेवलेलं आहे, आणलं तसंच ठेवलं. चला आता लग्न म्हटलं ना खूप सारी तयारी शॉपिंग करावी लागते. आम्हाला जे जे लागतं ते आम्ही घेऊन आलो तुळशी बागेतून आणि खूप छान छान वस्तू मिळाल्या आम्हाला तिथे. नाशिकला पण असतात, पण बघू आता अजून घ्यायचं आहे मला. तर या टोपल्या आणलेल्या आहे मी रुखवतमध्ये ठेवण्यासाठी, म्हणजे यामध्ये भरपूर काही वस्तू आपण ठेवू शकतो. कुरडई, पापड, मोठ्या टोपल्या 200 रुपयाच्या 5 आणि छोट्या 150 रुपयाच्या 5. आणि सर्वात जास्त मला आहे ना माळा खूप स्वस्त मिळाल्या. बसा नाही इथं खाली बसा, एक एक काढून द्या मला. सारखा इकडं सारखा याच्यावर. सर्वात जास्त मला माळा खूप स्वस्त मिळाल्या, कारण अशा माळा आहे ना मी घेतलेल्या आहे. इथे दिसत आहे तुम्हाला, ह्या मी नाशिकवरून घेतल्या होत्या तेव्हा 450 रुपयाच्या 2 आणल्या होत्या, म्हणजे महागच होत्या त्या, पण ह्या फक्त 140 रुपयाला 2 मिळाल्या आहे आणि खूप छान आहे. कारण पूजाच्या लग्नामध्ये डेकोरेशन वगैरे करायला माळा लागणारच होत्या, मला दिवाळीत नाही भेटल्या, पण आता मी आणल्या तुळशी बागेमध्ये, खूप म्हणजे खूप स्वस्त मिळाल्या आणि खूप छान क्वालिटी आहे माळ्यांची. मस्त आहे ना. 40 त्या काढा, सगळ्या माळा काढा. जवळपास 10-12 माळा घेतलेल्या आहे आम्ही या. आता तुम्हाला मी पूजाची शृंगारपेटी दाखवते. तर हे बघा खूप छान आहे ना, ही पण खूप स्वस्त मिळाली, तुळशी बागेमध्येच घेतली आम्ही ही. आता कोणत्या शॉपमधून घेतली एवढं लक्षात नाही आहे, कारण खूप जास्त गर्दी होती मार्केटमध्ये, शॉपचं नाव वगैरे काही बघितलं नाही, पण खूप मस्त आहे. याला लॉक पण आहे, पासवर्ड टाकलेला आहे आणि ही काही मला खोलता येणार नाही. कशी खोलली होती, नाही खोलत आहे. ठीक आहे, नंतर खोलू आपण तेव्हा बघू. पण खूप हेवी म्हणजे छान आहे अशी, वजनाला पण थोडीशी जड आहे. तर याची प्राइस आहे फक्त 500, म्हणजे सांगताना भरपूर सांगितली होती 700-800, पण आम्ही कमी जास्त करून 500ला घेतली. इथे एक बटन आहे, हे बघा, हे लगेच ओपन होतं आणि अशा प्रकारे आतमध्ये आहे, आरसा पण आहे त्याला.
तर ही पूजाला शृंगारपेटी घेतलेली आहे, त्यांच्या घरच्यांनीच घेतली, पण तिच्या चॉईसने घेतली, तर अशा प्रकारे घेतलेली आहे. तर हे बघा, खूप सुंदर छान अशा मस्त माळा आणलेल्या आहे मी. सर्व काही एकाच प्रकारच्या आणलेल्या आहे. 10 ते 12 माळा आहे या. आणि मला गणपती बाप्पांचं हे खूप आवडलं. खूप छान विणकाम केलेलं आहे, का विणकाम नाही आहे पण खूप मस्त बनवलेलं आहे. खूप भारी आहे गणपती बाप्पांचं. हे मी आहे ना दरवाजाच्या बाहेर लावतात ना तेव्हा लावणार आहे. खूप भारी वाटतं. हे माझ्या आईला खूप आवडलं. 280 रुपयाला घेतलं आम्ही हे तुळशी बागेमध्ये. आई बोलली की हेच बाप्पा आपण बाहेर लावू, खूप भारी वाटतात ना, तर हे पण घेतले मी. त्यानंतर हे दाखवते, हे ताट घेतलेलं आहे. हे बघा, खूप सुंदर आहे हळदी कुंकू ठेवण्यासाठी. आणि हे पण आहे ना 200 रुपयाचे. पूजाला रील काढायची ना, रील मध्ये पूजा करताना हे लागतंच ना देवातला ओवाळण्यासाठी किंवा हळदी कुंकू वाहण्यासाठी, तेव्हा हे ताट लागेल म्हणून मी घेतलं. तर खूप भारी हे पण वेल्वेटचं आणि रेड कलरमध्येच घेतलं. यामध्ये बरेच कलर होते पण हेच आवडलं मला. हे हळदी कुंकू सुवासिनींना देण्यासाठी घेतलेलं आहे मी. तर हे पॅकेटमध्ये 12 आलेले आहे. खूप छान आहे हे. हे बघा, हळदी आणि कुंकू अशा प्रकारे. तर हे मी ना एक पॅकेट घेतलं. हे मला 120लाच मिळालं आहे, 120चं. त्यानंतर हे दिवे पण खूप सुंदर आहे, मला हे तर खूप आवडले. खूप छान आहे ना. हे फक्त 150 रुपयाला 2. हे पण मी तुळशी बागेत घेतले. हे पण खूप सुंदर आहे. अजून काय ह्याचं काही नाही, हे लटकन घेतलेलं आहे मी पूजाच्या लेहंग्याला लावण्यासाठी. हे 150चे 2 तुळशी बागेमध्येच घेतले. हे पण गोल्डन मध्ये घेतलेले, खूप सुंदर आहे. 2 घेतलेले आहे. चला अजून हा बांगड्यांचा सेट आहे ना. रुखवतमध्ये शेवईच्या ज्या काही वस्तू बनवतो ना आपण, वेणी, अजून बऱ्याच काही वस्तू आहे, तर हे सर्व काही यामध्ये असं मिळतं. ही बघा, ही वेणी खूप छान बनवलेली आहे, कलरफुल. आणि हे काय आहे माहित नाही, हे काय हो,
शेवया आहे वाटतं.
आणि हे पण आहे. अशा प्रकारे ह्या वस्तू आहे ना यामध्ये आलेल्या आहे.
भारी आहे ना ग.
छान आहे. हे रांगोळीची साचे 50 रुपयाला एक. तर आता लागणारच आहे मला रांगोळी काढायला, हाताने वेळ लागतो ना, त्यामुळे मी हे छापे घेऊन आली. 5 आणले का 4? चारच घेतले वाटतं.
चारच आहे.
हां, मला हा खूप लागत होता, म्हणजे यावरती सर्व काही शुभचिन्ह आहे आणि हा कमळाच्या फुलांचा खूप मस्त हे छापे 50 रुपयाला एक. अशा प्रकारे मी 4 घेतले. मोठ्या वस्तू द्या ना. हा चप्पल पूजाची सँडल तिने घेतली ना, तुळशी बागेमध्येच घेतली, खूप सुंदर आहे. तर हे बघा, नवरीचा रंग रेड मरून, खूप सुंदर घेतलेली तिने. पूजा ही ना सँडल लेहंगावरती घागऱ्यावरती वेअर करणार आहे. तर ही आम्हाला तिथे सांगताना 1000-1100 सांगितली होती, पण आम्ही कमी जास्त करून घेतली 700. पूजाने 700 दिली हिची. आणि ही पण खूप स्वस्त मिळाली. ही पण खूप भारी गोल्डनमध्ये घेतलेली आहे आणि हिची प्राइस 400 रुपये. खूप मस्त आहे. हिची हिल अशा प्रकारे आहे. आणि डोली पण खूप सुंदर मिळाली आम्हाला, मोती वर्क केलेलं आहे तिच्यावरती. ही डोली 250 रुपयाला मिळाली आहे, खूप छान आहे.
किमतीच्या मानाने भारी आहे ती.
आणि लग्नामध्ये बैलगाडी लागते ना, तर बैलगाडी पण आम्हाला मिळाली, ती पण खूप छान आहे. तर अशा प्रकारे ही बैलगाडी आहे. पॅकिंग छान केलेली त्यांनी. आणि मातीची मूर्ती ही, बैल पण मातीचे आहे आणि हे मातीचेच बाहुली बसवलेले आहे.
याच्यात काय ते?
माणूस बाई ही हे पोत आहे गोणी. तर अशा प्रकारे खूप छान अशी मस्त बैलगाडी. तर हिची प्राइस 550 रुपये. होलसेलचं जे दुकान होतं ना त्यांचं कार्ड पण आहे आमच्याकडे, मी तुम्हाला दाखवेल कार्ड व्हिडिओमध्ये. तर त्यांच्या शॉपमधून हे घेतलेले आहे. तिथे 1 रुपया पण कमी करत नाही, जे काही त्यांचे रेट आहे त्या रेटमध्ये त्या वस्तू विकतात होलसेलमध्ये. 550 रुपयाची मी आणली. या चिनी मातीच्याच आहे, खूप नाजूक ही वस्तू. तर मला रेसिपीसाठी पण लागत होत्या, पण मी म्हटलं पूजाला रुखवतसाठी पण ठेवू आपण. तर ह्या मातीपासून बनवलेल्या आहे, जातं आणि बाई आहे. आणि हे वरवंटा पाटा खूप सुंदर आहे हे पण.
ह्या सर्व काही छान अशा मस्त बायका आहे, छोट्या छोट्या कापडी आहे, पण ह्या मूर्ती नाही आहे मातीच्या, ह्या कापडी आहे. खूप सुंदर आहे. या वेगवेगळ्या प्रकारच्या मी घेतलेल्या आहे 5. आता मी ह्या सिंगल सिंगल घेतल्या कारण मला याचे सेट बनवायचे रुखवतमध्ये ठेवण्यासाठी. तर यांच्या हातामध्ये मला काही वस्तू पण ठेवायच्या आहे आणि मोठा सेट तयार करायचा आहे, त्यामुळे मी ह्या सिंगल घेतलेल्या आहे. ज्यावेळेस मी बनवेल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. अजून मला नवरी नवरदेव काही मिळाले नाही. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल कुठे छान मस्त नवरी नवरदेव देव मिळतात तर मला सांगा, कारण मी नाशिकला जाऊन बघेल आता. तिथे तुळशीबागेमध्ये नवरी आणि नवरदेव नव्हते, तर मला सिंगल नवरी नवरदेव पण पाहिजे, तर मी ते बघते आता. जर तुम्हाला ॲड्रेस माहिती असेल नाशिकला कुठे मिळतात तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी जाऊन तिथून घेऊन येईल. या छोट्या छोट्या टोपल्या खूप छान आहे, या बायकांच्या हातात ठेवण्यासाठी आणल्या, पण खूप मोठ्या होतील त्या.
हे खोलू का?
तुळशी ती छोटीशी, हा खोला. तर ह्या छोट्या छोट्या टोपल्या मला 50च्या 2 मिळाल्या, तुळजापूरलाच घेतल्या ह्या मी, खूप छान आहे. आणि ही सिंगल आहे ना, ही सिंगल 120ला एक, 120ला एक आहे, म्हणजे लक्षात नाही एवढं पण असं वाटतंय मला. ही छोटीशी मातीची तुळस घेतलेली आहे, डेकोरेशनमध्येच ठेवण्यासाठी घेतलेली आहे.
ही प्लेट.
आणि ती प्लेट आपली नाही, हे ते बॅग दाखवा ना, त्या ह्या बॅग लागतात ना ओटी भरण्यासाठी, साहित्य ठेवण्यासाठी, तर अशा प्रकारच्या ह्या एक डझन 120च्या बॅग घेतलेल्या आहे मी. हे कंगवे हे लग्नामध्ये लागतील आपल्याला, कंगवे पूजाने घेतले. कंगवे पण ठेवायचे ना रुखवतमध्ये, सूपमध्ये सूप घ्यायचे, अजून टोपल्या घ्यायच्या आहे, खूप सारं साहित्य घ्यायचं. हे आपले नॅपकिन आहे, हे मी घरामध्ये घेतले कारण आता घरामध्ये लागणारे नॅपकिन, पण स्वस्त मिळाले. कितीचे घेतले आपण हे? 20 रुपयाला एक, पण खूप जाड आणि कपडा असा मस्त आहे, छान आहे, पटकन असं किचन वगैरे पुसण्यासाठी. 5 घेतले मी हे.
हे झालंय, हे डिश
हे मेकअपचं साहित्य आहे पूजाचं. आणि पूजाने बांगड्यांचा सेट घेतलेला आहे, कलेरे, हा हे काय कलेरे बांगड्यांचा सेट याच्यात टाकलेला आहे त्यांनी.
लावायला लावून हे पातेलं लावून.
खूप सुंदर आम्हाला कलेरे मिळालेले आहे, तर हे पण आम्ही घेतले. हे तुळशी बागेत नाही घेतले, तर हे ना मुंबईला घेतले आम्ही, बॉम्बे मार्केटला, तिथे एक शॉप आहे. यांचा गुत्ता झाला हो, गुंता झाला याचा. तर हे कलर आहे, मला आहे ना खूप हौस होती घ्यायची पूजासाठी, इथे मिळत नाही पार्लरमध्ये, त्यामुळे मग आम्ही विकत घेतले.
नंतर काढू.
हे व्यवस्थित मोकळं करावं लागेल.
आणि पंजाबी लोकांमध्ये घालतात ना हे लग्नामध्ये, पण पूजाला हौस होती आणि मला पण खूप आवडतात. हे आम्ही 900 रुपयाचे दोन घेतले. मोती वर्क पण आहे त्याला. हा बांगड्यांचा सेट पण आम्ही बॉम्बे मार्केटला घेतला, 500 रुपयालाच मिळाला, पण खूप सुंदर आहे. यामध्ये ना हिरव्या चुडा असतो ना हिरव्या रंगाचा, तर तो मिक्स करायचा आहे. खूप छान असा मस्त सेट मिळाला आहे. हा बांगड्यांचा सेट खूप छान मिळाला आहे. आता काय राहिलं त्या बॅगमध्ये?
काहीच नाही.
संपलं ना?
हे काय दाखवायचं का त्याच्यात?
ते मेकअपचं आहे, ते पैंजण आहे पूजाचे.
तुला दाखव मग दाखवायचं असलं तर.
पूजाचे पैंजण खूप सुंदर आहे. तर तिला अशा टाईपचे घ्यायचे होते ना, तर आम्ही हे पण घेतले 1000 रुपयाचे दोन. बरंच अजून साहित्य घेतलेलं आहे, हार वगैरे सर्व घेतलं होतं ना, ते ठेवून दिलेलं आहे पूजाने. तर लग्नामध्ये ती जेव्हा घालेल तेव्हा तुम्ही बघा. आता हे सर्व काही तिचं मेकअपचं साहित्य आहे. आणि जे काही रुखवत आज तुम्हाला दाखवलं यापैकी तुम्हाला काय काय आवडलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हे सर्व काही मी अजून डेकोरेट करणार आहे, व्यवस्थित लावणार आहे. आणि अजून पण काही वस्तू मला घ्यायच्या आहे, त्या नाशिकला जाऊन मी घेईल, कारण आता मुंबई आणि पुणेला काही मी जाणार नाही शॉपिंगला, नाशिकला जे असेल ते घेईल. पण मला नवरी नवरदेव पाहिजे, तर ते तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की ॲड्रेस सांगा. तर चला आता हे सर्व काही व्यवस्थित पॅकिंग करून ठेवून देऊ आम्ही, कारण आता जागरण उद्या आहे, उद्या 23 तारीख आहे, तर घरामध्ये सर्व काही त्याची तयारी चालू आहे. किराणा तिकडे दिसतोय <laughs> भरलेला आहे, दाखवा. सकाळपासून आहे ना सर्व काही त्याचीच तयारी चालू आहे. राहुल पण गेला आहे आमंत्रण सांगायला नातेवाईकांना. आणि इथून पुढचा जो काही व्हिडिओ आहे ना तो सर्व तुम्हाला येईल. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि सर्वांना उद्याच्या जागरणचं पण आमंत्रण, जागरण गोंधळाचं. जर तुम्ही जवळपास राहत असाल ना तर नक्की या उद्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला. सर्वांना नमस्कार संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.